नमस्कार मित्रांनो, मी आलो आहे कल्याणला. इथं चालू आहे कोकण महोत्सव, जो की 26 जानेवारी ते 4 फेब्रुवारी 2024पर्यंत आहे. पोट्टे मैदान, कोळशेवाडीला. चला मग जाऊया. मी आता पोहोचलो आहे कोकण महोत्सवामध्ये, जातोय आतमध्ये. पाहू शकता इकडे पाळणे, हे पाहू शकता आहे मेन गेट कोकण महोत्सव 2024चा. आता जातोय मी आतमध्ये, चला जाऊया आणि पाहूया कोकण महोत्सव 2024 कल्याण. हे पाहू शकता पहिला स्टॉल, इथं घड्याळ आणि चष्मे विकण्यासाठी ठेवण्यात आले. इथं आहे स्वीट्स. चला पाहूया पूर्ण कोकण महोत्सव. इथं आहे मसाले. इथं पाहू शकता हे वेताळ देवाचं मंदिर, किती छान असं मंदिर बनवण्यात आलं आहे. इथं आहे गरम मसाले, पापड, इथं लोणचं, इथं आहेत कपडे. पाहू शकता किती गर्दी आली कार्यक्रमासाठी. तिथं चालू आहे सांस्कृतिक कार्यक्रम. मी आता फिरतोय कोकण महोत्सवामध्ये. इथं पाहू शकता वेताळ देवाचे मंदिर. चला जाऊया आतमध्ये. वेताळ मंदिर, मी जातोय आतमध्ये. पाहू शकता किती सुंदर असं मंदिर बनवण्यात आलं आहे, वेताळदेव मंदिर. पाहू शकता वेताळदेव. छान असं मंदिर बनवण्यात आलंय. चला जाऊया, फिरूया कोकण महोत्सवात. दोन्ही साईडला दुकानं लावण्यात आली आहेत. तिकडे आहेत पाणी, इकडे पाहू शकता दुकान आहेत. चला पाहूया. इथं आहे मंदिर, इथं आहेत कानातले त्याचे, इथं आहे बिस्किट, इथं आहे खरवस. चला मी जातोय आता आतमध्ये फिरतोय. इथं आहेत कपडे, इथं आहे मुखवास, इथं आहेत पोंगे बिंगे, पापड, इथं आहे चिवडा, इथं आहेत ब्लँकेट, चटई, इथं आहे टॅटूचे दुकान, टॅटू. इथं आहे मसाजच्या सामानाचे दुकान. इथं आहेत कानातल्या रिंगा वगैरे, हार. पाहू शकता किती गर्दी आली आहे.
संत श्रेष्ठ गाडगे बाबा, भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि जमलेल्या माझ्या या तमाम नाच कला प्रेमी मायबाप रसिक प्रेक्षकांना मी शाहीर सचिन कदम, मुक्काम चाटव, तालुका खेड, जिल्हा रत्नागिरी, निर्मित शाखा जय हनुमान नाच मंडळ चिंचघर मेटकरवाडी यांच्या वतीनं या छोट्याशा कलावंताचा माझ्या मायबापांना, या साऱ्या कोकणवासियांना पुन्हा एक वार दुसऱ्या वर्षीचा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. ओम नमो जियाध्याय वेद प्रतिपाद्याय प्रकाश म्हणे निवृत्ती दासू अवधारी सोची. बांधलेला आहे. आपण सर्व त्याचे साक्षीदार आहात. अनेक विचारवंतांनी, कलावंतांनी, अनेक शाहिरांनी, अनेक गायकांनी, कवींनी आपलं मनोगत व्यक्त केलेलं आहे. मी गावचा ग्रामीण भागातील युवक आहे. माझे शब्द ग्रामीण आहेत, गावठी आहेत, कसे आहेत ते बघा. तुमच्या चरणाशी अर्पण करतोय. म्हणायचे आहे स्तवन. जन्माला आलो हिंदू, जन्मास आलो हिंदू, जन्मास आलो हिंदू, मरणार ही हिंदू. जन्मास आलो हिंदू आणि मरणार हिंदू. दाखल्यावर सुद्धा असेच नोंदले आहे. हिंदू मराठा, हिंदू कुणबी, हिंदू चांभार, हिंदू महा. बघा, प्रत्येकाचे दाखले काढून बघा, आम्ही जे शाळेमध्ये आपल्याला मिळतात ते. मग जन्मास आलो हिंदू, मरणार हिंदू. अरे दाखल्यावर सुद्धा असेच नोंदले आहे, गोंदे आहे. जन्मास आलो हिंदू, धन जपशील प्राण्या, अंती आहे तुझ्या कामाचे. अरे पावन झाली पुन्हा अयोध्या, पावन झाली पुन्हा अयोध्या, मंदिर पाहून रामाचे.
पावन झाली पुन्हा अयोध्या, मंदिर पाहून रामाचे.
इथं आहे पाहू शकता मटक्यात बॉल टाकायचा गेम. इथं आहेत बंदूक गेम, फुगा फोडायचा गेम. इथं पूर्ण मनोरंजनासाठी गेम आहेत एका लाईनीत. इथं रिंग, इथं बॉल पाडायचा गेम, इथं रिंग टाकायच्या. इकडं आहेत चपला, पाहू शकता किती छान अशा चपला आहेत. इथं आहेत पापड कुरडाया, पापड कुरडाया. इकडे लोणचं, लोणचं बिन. इथं आहेत मसाले. इथं आहेत बॉल टाकायचा गेम, पाहू शकता हे प्राईस. इथं आहेत लहान पोरांसाठी खेळणी, पाहू शकता किती छान असे खेळणी आहेत. इथं आहे गोड शेव स्वीट्स. इथं टी शर्ट जे असे प्रिंट करून भेटता, पाहू शकता. टी शर्ट आहे जे आपलं फोटो प्रिंट करून भेटता. हे मशीन इथं पण दुकान पाहू शकता. इथं खेळणी भेटता लहान पोरांची. आता इथं पुढं पाहू शकता हॉटेल लागले आहेत. इथं हॉटेल लागले आहेत चिकन. इथं पाहू शकता इथं नॉनव्हेज, किमा बिमा, लॉलीपॉप, हे मासे, पूर्ण नॉनव्हेजच्या हॉटेल. इथं पूर्ण कोकणातले जेवण. इथं पाहू शकता किती थाली किती छानपैकी सजवण्यात आल्या आहेत. पूर्ण नॉनव्हेज इथं. इथं पूर्ण जेवणाची व्यवस्था करण्यात आली आहे, पाहू शकता. इथं आहे कुल्फीवाला, इकडे आहे पाणीपुरी, भेल. चला आता मी फिरतोय महोत्सवात. इथं आहे राजस्थानी जेवण, पाहू शकता. हे इथं राजस्थानी जेवण, हे दाल बाटी, पापडी, कचोरी बिचोरी, आहे आलू टिक्की, हे पाहू शकता दाबेली. इथं आहे राईस, नूडल्स, मंचुरियन, पाहू शकता पोटॅटो जे बनवत आहे. इथं आहे पापड, मसाला पापड. इकडे आहेत पाळणे, पाहू शकता किती गर्दी इकडे पाळण्यांच्या इथं बसायला. इथं सर्व पाळणे आहे. इथं पाहू शकता लहान पोरं कशा उड्या मारताय. तिकडे बी लहान पोरांसाठी, इथं बी लहान पोरांसाठी. हा पाहू शकता इकडे एक पाळणा आहे. इथं हा पाळणा चालू आहे.
आणि आता फिरतो इथं पाहू शकता गर्दी. इथं पूर्ण पाणी आणि किती गर्दी बसण्यासाठी लोकांची. लहान पोरांसाठी गाडी इथं पाहू शकता, फोर व्हीलर लहान पोरांसाठी बसण्यासाठी. इकडं आहे मिनी रेल्वे, पाहू शकता ही रेल्वे. इकडं पण ते जे खेळ गेम्स आहे पाहू शकता, मटका बॉल. इकडं एक फुग्यानं बंदुकीन फुगे फोडायचा. इथं आहे रिंग फेकायचा गेम. हा पहा पोरगा रिंग फेकतोय, गेले वाईट. बॉल टाकायचा गेम, हा टाकतोय बॉल. हे आहे प्राईज. हा गेला बॉल 3 मध्ये. इथं एक ग्लास पाडायचा गेम, बॉल फेकून हे प्राईज. हा पाहू शकता इथं एक पाळणा चालू आहे जोरात आणि हा एक मोठा पाळणा. पूर्ण कोकण महोत्सव फिरून झाला आहे. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.